Sant Dnyaneshwar Maharaj ज्ञानेश्वरी अध्याय 1 ओळी क्रमांक 21 ते 25 बघूया. ओळी क्रमांक 21. आता अभिनव वाग्विलासिनी ते चातुर्यार्थ कलाकामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. म्हणजे या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराज वाणीची देवता सरस्वती यांना वंदन करत आहे. अभिनव वाग्विलासिनी म्हणजेच वाणीचा नवा सुंदर ताजा तवाना असा खेळ करणारी ही वाणी साधी नसून ती मन मोहून टाकणारी आहे. चातुर्यार्थ कलाकामिनी म्हणजे जिच्यात चातुर्य, वागर्थ आणि कला यांच्यात विविध पैलूंना आकर्षित करण्याची शक्ती आहे. विश्वमोहिनी शारदा म्हणजेच अशी देवी सरस्वती जिच्या तेजाने संपूर्ण जग मोहित होते. तिच्या वाणीच्या सौंदर्याने, शब्दांच्या गोडीने आणि अर्थगर्भतेने सृष्टीतील प्रत्येक जीव प्रभावित होतो. म्हणूनच संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी त्या वाणीदेवता सरस्वतीला नमस्कार करतो. भावार्थ बघा, या ओळीत एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गीतेचे भाष्य लिहिताना संत ज्ञानेश्वरांनी आपली वाणी ही कुठल्याही अहंकारातून किंवा स्वतःच्या विद्वत्तेच्या जोरावर प्रगट होत नाही, तर ती केवळ सरस्वतीच्या कृपेनेच उमटत आहे हे स्पष्ट केले आहे. ज्ञानेश्वरांच्या वाणीत जे माधुर्य आहे, जे ज्ञान आहे, ते त्यांचं स्वतःचं नसून देवाच्या कृपेने व सरस्वतीच्या आशीर्वादाने प्रगट होत आहे. अभिनव वाग्विलासिनी म्हणजे याचा अर्थ ज्ञानेश्वरीतील भाषा साधी, रसाळ, काव्यात्मक आहे. प्रत्येक सामान्य माणूसही ती समजू शकतो. हीच वाणीची अभिनवता आहे. चातुर्य अर्था कलाकामिनी म्हणजेच ज्ञानेश्वरीतील ज्ञान, तत्वज्ञान, उपदेश, कथा, उपमा अशा सर्व कलात्मक आणि बौद्धिक गोष्टींचा संगम. विश्वमोहिनी शारदा म्हणजे जेव्हा ही वाणी प्रगट होते तेव्हा ती संपूर्ण समाजाला मोहिनी घालते, त्यांना अध्यात्माचा मार्गावर नेते. आपण काय शिकलो? नंबर 1, वाणी ही दैवी शक्ती आहे. आपण बोलतो ते शब्द केवळ आपले नसतात, त्यामागे संस्कार, गुरुदेवाची प्रेरणा असते. नंबर 2, अहंकार टाळावा. आपल्याकडून जे चांगले कार्य घडते ते आपले सामर्थ्य नसून देवकृपेनेच घडते. नंबर 3, सरस्वती वंदनाचे महत्त्व. ज्ञान, वाणी आणि कला या सर्व क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी सरस्वतीचे स्मरण आवश्यकच आहे.
त्यामुळे ही ओळ आपल्याला सांगते की शब्दाचा आदर करा, वाणी पवित्र ठेवा, कारण खरी वाणी ही देवकृपेची देणगी आहे. ओळी क्रमांक 22. मज हृदयी सदगुरु जेणे तारिलो हा संसार म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावर. म्हणजेच ज्ञानेश्वर महाराज येथे सद्गुरूंचे महत्त्व अत्यंत भावपूर्ण रीतीने सांगतात. ते म्हणतात की माझ्या हृदयात माझे सद्गुरू म्हणजेच माझे गुरुवर्य सदैव वास नक्कीच करतात, कारण ह्याच सद्गुरूंनी मला भयंकर संसार सागरातून तारून घेतले. मनुष्य जन्म म्हणजे एक प्रकारचा विशाल सागरच आहे. यात दुःखांचे लाटा आहेत, मोहाच्या वादळ्या आहेत. विषयभोगाच्या प्रवाहात अनेक जीव वाहून जातात. पण ज्यांना खरा सद्गुरू लाभतो त्यांना हा संसाराचा समुद्र पार करणे सहज शक्य होते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की माझे सद्गुरू माझ्या अंतरात राहतात आणि त्यांनी दिलेल्या उपदेशामुळे, कृपेने आणि मार्गदर्शनाने मी या भयंकर संसारातून सुटलो. म्हणूनच मला विवेकावर म्हणजे सद्गुरूंची दिलेल्या ज्ञानावर, आत्मबोधावर आणि तत्त्वज्ञानावर विशेष आदर आहे. विवेक म्हणजे चांगल्या वाईटांचा बोध करून योग्य ते आचरण करणे. हा विवेक केवळ गुरुच्या कृपेनेच जागृत होतो. जगातील माणसं मोह, अज्ञान आणि आसक्तीमुळे अंधारात भटकत राहतात, परंतु सद्गुरांच्या वचनांनी विवेकांचे प्रकाश येतो. हा विवेकच मनुष्याला खरी दिशा दाखवतो. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की माझ्या सद्गुरूंच्या चरणी मी कृतज्ञ आहे, कारण त्यांनी मला ज्ञान दिलं, माझ्या अंतःकरणातील अंधकार दूर केला आणि मला संसार सागरातून तारलं. येथे ज्ञानदेवांनी सद्गुरूंच्या महतीसोबतच विवेकाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. भक्ती, ज्ञान, विवेक हे त्रिसूत्रीचे जीवनाला सुरक्षित मार्ग दाखवतात. ज्याला गुरु मिळतो त्यांचं जीवन धन्य होतं. यावरून शिकवण बघा की सद्गुरू हृदयात असावे, त्यांचे स्मरण, उपदेश आणि आत्मदर्शन जीवनभर प्रेरणा देते.
संसार सागर पार करण्यासाठी विवेक अत्यावश्यक आहे. हा विवेक केवळ गुरूंच्या कृपेनेच प्राप्त होतो. ज्याला सद्गुरू लाभतात तोच खरा भाग्यवान आहे. या ओळीमधून आपणास समजते की सद्गुरूंच्या कृपेशिवाय अज्ञानरूपी संसारातून सुटका शक्य नाही. ओळी क्रमांक २३. संत ज्ञानेश्वर महाराजांनी या ओळीत एक अप्रतिम उपमा वापरलेली आहे. ते म्हणतात की जैसे डोळा अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहिजे ते तर प्रगटे महानिधी. याचा अर्थ असा की जसे डोळ्यांना अंजन लावल्याशिवाय दृष्टी तीक्ष्ण होते, दृष्टीची मर्यादा वाढते आणि मग जी वस्तू अगदी खोल दडलेली आहे तीच मला सहज दिसू लागते. पूर्वी जमिनीखालील खजिना लपवलेली गोष्ट किंवा अदृश्य वस्तू तीक्ष्ण दृष्टीमुळे सहज सापडते. त्याचप्रमाणे सद्गुरूंच्या कृपेने जेव्हा विवेकाचा अंजन म्हणजे आत्म्याच्या डोळ्यांना लागतो तेव्हा साधकाला या संसाराचे रहस्य स्पष्टपणे कळू लागते. सामान्य माणूस मोह, अज्ञान, आसक्ती आणि अहंकार यांच्या धुक्यात गुंतलेला असतो. त्यांची दृष्टी अधूक असते, म्हणून त्याला सत्य, ब्रह्म किंवा आत्मज्ञान यांचा खरा मार्ग कळतच नाही. पण जेव्हा सद्गुरू ज्ञानरूपी अंजन शिष्यांच्या अंतःकरणात लावतात तेव्हा त्यांच्या अंतर्मनाची दृष्टी उघडते. मग त्याला या जगातील नश्वरता स्पष्ट दिसते आणि परमार्थाचा म्हणजेच आत्म्याचा खजिना त्यांच्यासमोर नक्की प्रगट होतो. ही उपमा जीवनाला अत्यंत लागू. डोळ्यांना अंजन नसेल तर डोळे असूनही योग्य दृष्टी मिळत नाही. त्याचप्रमाणे सद्गुरूंच्या उपदेशाशिवाय आणि विवेकांच्या प्रकाशाशिवाय साधक कितीही शास्त्र वाचलं तरी त्याला खरी अनुभूती मिळत नाही. अज्ञानरूपी अंधार दूर करण्यासाठी विवेकांचे अंजन अत्याधिक आवश्यक आहे. इथे महानिधी हा शब्द खोल अर्थाने आला आहे. हा खजिना म्हणजे बाह्य म्हणजे सोन्या चांदीचा खजिना नसून आत्मज्ञानाचा खजिना आहे. जेव्हा विवेक डोळ्यांना येतो तेव्हा साधकाला हे समजले की खरे सुख बाहेर नाही तर आत्म्यात दडलेले आहे. सद्गुरूंच्या कृपेने मिळालेल्या त्या अंतर्दृष्टीतून तो शाश्वत खजिना अनुभवता येतो.
म्हणूनच या ओळींचा सारांश असा आहे की जसा अंजन दृष्टीला स्पष्टता देतो, तसाच सद्गुरूंचा उपदेश साधकाला विवेक देतो. विवेकामुळे संसाराचे खरे स्वरूप लक्षात येते आणि मग आत्मज्ञान रूपी खजिना सहजपणे उपलब्ध होतो. आपण काय शिकतो? गुरुकृपेशिवाय विवेक प्राप्त होत नाही. विवेक हा आत्मज्ञानाचा दरवाजा आहे. जसे अंजनाशिवाय डोळ्यांना स्पष्ट दिसत नाही, तसेच गुरुकृपेशिवाय माणसाला जीवनातील खरा मार्ग सापडत नाही. ओळी क्रमांक 24. का चिंतामणी जालिया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. म्हणजेच ज्ञानेश्वर माऊली येथे एक अप्रतिम उपमा देतात. ते म्हणतात की जसा चिंतामणी नावाचा दिव्य रत्न कोणाच्या हातात आला तर त्या व्यक्तीचे सर्व इच्छित मनोरथ त्वरित त्याला आयुष्यात काहीच कमी पडत नाही. म्हणजे चिंतामणी म्हणजे अनंत संपत्ती आणि अपार ऐश्वर्याचा स्रोत आहे. तसाच अनुभव मला माझे गुरुवर्य श्री निवृत्तीनाथांमुळे आला आहे. माझ्या हातात चिंतामणी नाही, पण मला त्याहूनही श्रेष्ठ असा सद्गुरू मला म्हणजे गुरु मिळाले आहेत. गुरूंनी दिलेल्या ज्ञानामुळे माझ्या जीवनातील प्रत्येक मनोरथ, प्रत्येक ध्येय आपोआप पूर्ण झाले आहे. म्हणूनच मी आज स्वतःला पूर्ण काम म्हणतो. पूर्ण काम म्हणजे ज्यांच्या सर्व इच्छा, सर्व आकांक्षा संपलेल्या आहेत, ज्याला जगात काहीही उरलेले नाही, कारण गुरूंच्या कृपेमुळे तो परिपूर्ण झाला आहे. ज्ञानेश्वर महाराज येथे अत्यंत विनयशीलतेने सांगतात की माझे अस्तित्व, माझे ज्ञान, माझे सर्वस्व हे माझ्या गुरुदेव श्री निवृत्तीनाथांच्या कृपेमुळेच आहे. त्यांच्यामुळे मी जे काही आहे ते घडलेले आहे. जीवनातील धडा बघा की ही ओवी आपल्याला मोठा संदेश देते. खरा गुरु मिळाला तर तोच आपल्यासाठी चिंतामणी ठरतो. पैशाने, संपत्तीने किंवा बाह्य साधनांनी सर्व मनोरथ पूर्ण होत नाही, पण सद्गुरूंच्या कृपेने आपली शांती, समाधान, विवेक व परिपूर्णता मिळते. जेव्हा आपण गुरूंच्या ज्ञानावर श्रद्धा ठेवतो तेव्हा जीवनात अपूर्णतेची भावना उरत नाही.
म्हणूनच ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की गुरुपेक्षा मोठा चिंतामणी दुसरा कोणीच नाही आहे. ओवी क्रमांक 25. म्हणून जाणतेने गुरु भजीचे, तेने कृतकार्य होईचे. जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. म्हणजे याचा अर्थ बघा की ज्ञानेश्वर माऊली येथे अत्यंत सुंदर उपमा देतात. ते म्हणतात की मनुष्याने जर आयुष्यात खरं समाधान, खरी पूर्तता आणि खरा मार्ग हवा असेल तर त्याने गुरुचे भजन करावे. भजन म्हणजे फक्त नामस्मरण नव्हे, तर गुरूंच्या उपदेशानुसार जीवन घडविणे, त्यांची सेवा करणे, त्यांच्यावर श्रद्धा ठेवणे आणि त्यांच्या चरणी आत्मसमर्पण करणे होय. गुरु हा आत्मज्ञानाचा स्रोत आहे. जसे मातीला पाणी दिले तरी झाडाला तो उपयोग होत नाही, पण जर तेच पाणी झाडाच्या मुळांना दिले तर आपोआप संपूर्ण झाड हे हिरवगार होतं. फांद्या, पाने, फुले आणि फळे सगळे ताजेतवाने होतं. मुळांचा सिंचन हा झाडांच्या जीवनाचा मुख्य आधार आहे. याचप्रमाणे आपल्या जीवनात गुरु म्हणजे मूळ आहेत. आपण कितीही बाह्य साधना केली, कितीही ज्ञानग्रंथ वाचले, तरी जर गुरुभक्ती केली नाही तर त्यातून अपेक्षित फळ मिळत नाही. जर एकदा गुरु चरणार्थी भक्तिपूर्वक जोडले गेलो तर त्याचा परिणाम आपोआप आपल्या संपूर्ण जीवनावर दिसून येतो. आपले विचार, आपले आचरण, आपली वृत्ती, आपले संस्कार सर्व काही सुंदर आणि समाधानकारक बनते. कृतकार्य म्हणजे कृतकृत्य होणे, जीवनाचा उद्देश पूर्ण होणे. माणूस कितीही साधना करून, कितीही ज्ञान गोळा करून, कितीही यश संपादन करून पाहो, पण जर गुरूंचा आधार नसेल तर आतल्या समाधानाची तहान भागत नाही. पण एकदा जर गुरूंचा आशीर्वाद मिळाला तर जीवनात आपण जे साध्य करायचं आहे ते सहज साध्य केलं जातं. ज्ञानेश्वर माऊली आपल्या या ओवीतून एक सोपा पण गहन संदेश देतात. गुरु म्हणजेच जीवनाचा मूळ आधार. त्यामुळे जाणत्या माणसाने गुरुची भक्ती केली तर बाकी सर्व आपोआप घडून येतं.
थोडक्यात ही ओवी आपल्याला शिकवते की गुरुभक्ती हीच खरी साधना आहे. गुरु म्हणजे जीवनाचा मूळ स्रोत आहे. बाकीचे सारे त्यातून आपोआप फुलून येते. तर ज्ञानोबा तुकाराम माऊली.